पण तिकडे पण देव देव करतात.
तिकडे पण देव देव करता ना. मा मी महाराष्ट्र सोडून भारतात चालले.
हॅलो, गुड मॉर्निंग, सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आता ना सईचा डबा वगैरे आवरला आहे आणि आता ना आम्ही जाणार आहे सईला सोडवायला. आज आहे गुरुवार आणि सईला सो सोडवायला गेल्यानंतर स्वामी केंद्रात पण जाणार आहे, दर्शन पण घेणार आहे आणि मग घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करू, तुम्हाला सगळं काही दाखवेल. आणि बऱ्याच ताईंची कमेंट होती, तर तर चला बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की तुझ्या ननंदबाई डिलिव्हरीसाठी आल्या आहे का, कितवा महिना आहे, तर म्हटले चला तर तुमच्यासोबत पण शेअर करू. तर त्यांना सातवा महिना आहे आणि त्यांना डिलिव्हरीसाठी नाही आलेल्या, तर त्या आरामाला आल्या होत्या. त्यांना म्हणजे त्यांची ट्रीटमेंट नाशिकला चालू आहे, नाशिकच्या हॉस्पिटलला. तर त्या ना डिलिव्हरी झाल्यानंतरच येतील आणि आज त्या जाणार आहे. तर थोडा दिवस आराम करायला आले होते आणि आता त्या जाणार आहे, कारण मग दर महिन्याची चेकिंग वगैरे असते त्यांची, तर ते नाशिकलाच ट्रीटमेंट आहे, सिन्नर ते नाशिक अपडाऊन. तर त्या आत्ताच आल्या, आता काही <laughs> लवकर येणार नाही त्या आणि डिलिव्हरी वगैरे झाल्यावरच येतील आता त्या. तर आज त्या जाणार आहे, तर आमची तीच तयारी चालू आहे. आणि आता सईला मी शाळेत सोडवायला जाते, तयार होते आणि त्यानंतर काय करू काय नाही सगळं काही शेअर करेल. आत्याबाई पण आलेल्याच आहे, तर चला आत्याबाई ही थोड्या गप्पा मारतील, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आज सकाळी उठल्यानंतर ना सईच्या डब्यासाठी इडलीचं इडली लावलेली आहे. म्हटले आमचाही नाश्ता होईल आणि सईचाही डब्यात. तर आज ना इडलीमध्ये थोडेसे जिरे टाकले होते मी, कारण त्यासोबत ना चटणी काही द्यायची नव्हती सईला, तर ती चटणी खात नाही. तर मग चवेपुरतं मीठ, सोडा खार आणि जिरे टाकून मस्त छान अशी इडली केली आणि मस्त आवडीने खाल्ली पण तिने. तर आल्यानंतर चेक करते ना, मस्त मला सांगते कधी भाजी पोळी दे, कधी मला हे दे ते दे, आदल्याच दिवशी सांगत असते. मग ती जे म्हणाल ते देते, म्हणजे कसं लहान मुलं आणि म्हणजे ती भाजी पोळीही नेते आणि आवडीने खाते पण, म्हणजे ती डबा खाऊन येते आणि शाळेमध्ये आवडीने जाते. तुम्हाला सगळ्यांना बाय केला आहे आणि मला सांगत होती तू पण चल. तर मग आम्ही ना तिला सोडवायला गेलो. तर गुरुवार होता ना, तर मग दर्शनाला आली होती मी. तर तयार वगैरे होऊन तुम्हाला दाखवलंच. आणि आता घरी जा गेल्यानंतरही सगळ्यांसाठी मस्त असा नाश्ता केला आणि मिस्टर ही ड्युटीला गेलेले होते आणि आत्याबाई पण आलेल्या होत्या. आत्याबाई आदल्याच दिवशी आलेल्या होत्या रात्री, तर काही ते काही जास्त शूट नाही केलं रात्रीचं मी. तर ताईंना जायचं होतं ना घरी, तर मग त्यांना बोलवून घेतलं. त्या म्हणजे फार असं ना म्हणजे देवाचं वगैरे खूप काही सांगत असतात, तर तुम्हाला पण मी ऐकवेल, नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा.
आणि तिकडे बी ना आपण म्हणतो तो सर्वात भारतच श्रेष्ठ ठरला गेला देवाच्या बाबतीत. जरी तिकडे ते दुसरे लोक आहे ना, पण ते पण देवाची लय मान मानता चालू येडे.
दुसरे लोक
दुसरे लोक म्हणजे जसं बालाजीला, जसं कन्याकुमारीला, आणि मग भारतच गाजलेला आहे असं
ते भारतातच आहे ना.
अहो महाराष्ट्राच्या बाहेरचे राज्य पण तिकडे पण देव जास्त लोक करतात जातात.
सांगते मी. तिकडे पण देवदेव करते ना. मा मी महाराष्ट्र सोडून भारतात चालले आता.
तू काय बोलली?
तर काल तुम्हाला साड्यांचा व्हिडिओ आला, ज्या त्यांनी बघितलं नसेल ना त्यांनी आपल्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. खूप मस्त मस्त साड्या आहे. आणि आता थोडं आमच्या गप्पा वगैरे झाल्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागली. आणि आत्याबाईंनी खूप छान मस्त असे ना वारीचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर ही एक माझ्या खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ होता की रोटीची रेसिपी दाखव. तर आज आहे ना म्हणजे थोडीशी घाई होती, तर आईनेच पीठ वगैरे मळलं, कारण नाश्ता वगैरे झाल्यानंतर लगेच स्वयंपाकाची तयारी. आणि आज म्हणजे ताईंना आहे ना रोटी खायची होती, तर त्या मला आल्यावर बोलले होते की मला म्हणजे पनीरची भाजी रोटी खायची आहे. आणि मग म्हटलं आता आज, आज करूया. तर त्यांचं अचानक ठरलं जायचं की आजच जायचं आहे असं. आणि तर मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आणि आईने थोडंसं ना पाणी टाकून थोडंसं मळून घेतलं आणि थोडंसं मी सोड्याकार टाकला, कारण ते ताईंना द्यायचं होतं ना, म नाही तर मी टाकत नाही सोड्याखार, पण सोड्याखारने छान मस्त अशी न म्हणजे अशी मऊ होते ना, तर मी थोडा आज सोड्याखार टाकला आणि त्यामध्ये चवीपुरता मीठ टाकलं आणि आपल्या पोळ्यांच्या प्रमाणे ना सगळं काही पीठ मळून घेतलं. हे बघा एवढं सोड्याखार टाकलेलं आहे, चवीपुरता मीठ पण टाकले होतं आईने. तर त्यानंतर हे मस्त असे ना पंधरा ते वीस मिनटं मस्त ना भिजू दिलं. तर रोट तर गरम गरमच करावे लागेल. तर त्यांचं आहे ना कणिक मळण्याचं आणि पोळ्यांचंही पीठ मळून ठेवलं होतं आणि मैदाही मळून ठेवला त्यांनी. आणि इकडे मी ना उडदाचे पापड, तर हे पापड आहे ना ताईंसाठीच केलेले होते, त्यांना घ-, तिकडे घेऊन जाण्यासाठी. तर त्या बोलल्या तळून बघा कसे झाले आहे आणि खूप छान मस्त झाले हे बघा. तर थोडेसे ना ओलेच म्हणजे थोडेसे गार होते ते, कारण आता कडक ऊन नाही आहे ना, नाही तर खूप छान मस्त असे फुलतील. आणि तर माझे आज आम्हाला करायची आहे पनीरची भाजी, खरंच खूप टेस्टी आणि मस्त झालेली होती, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघशालच. आणि इकडे ना माझं पापडही तळण्याचं चालू होतं आणि थोडेसे पनीरचे तुकडेही करून ठेवलेले होते तेल तापेपर्यंत. एका वेळेस आप बायका एका वेळेस खूप सारे कामं करतात आणि करूही शकतात. तर पापड तळल्यानंतर मी यामध्येच आहे ना पनीर कट करून ते तळून घेतलं मीडियम गॅसवरती. आणि आपली पनीरच्या भाजीची तयारी म्हणजे जे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, लसूण, आलं हे सगळे काही मी ना तेलामध्ये फ्राय करून ते मिक्सरला बारीक दळून घेतलेलं होतं. आणि पनीरच्या भाजीची पण रेसिपी तुम्हाला मी शेअर केलेली आहे आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये असेल तर नक्की बघा. खूप छान मस्त अशी आपण घरी ना हॉटेलपेक्षाही भारी पनीरची भाजी करू शकतो. आणि आजची पनीरची भाजी खरंच खूप छान मस्त झालेली होती. थोडेसे ना मी काजूचे तुकडे पण आहे ना टाकले होते तळण्यासाठी, कारण मला आहे ना काजू म्हणजे पनीरपेक्षा काजूची भाजी जास्त आवडते. मग काजू पनीर केली आज मी आणि त्यामध्ये मग काजूचेही तुकडे करून टाकले, तेही थोडेसे तळून घेतले.
आणि पनीर तळताना आहे ना आपल्याला ते जास्त काही असं कडक म्हणजे करायचं नाही आहे. तर हे बघा असं थोडंसं अजून नॉ नॉर्मल लालसर झाल्यानंतर मी ते काढून घेतलं. आणि जो मसाला आहे ना तोही तेलामध्ये छान मस्त तेल सुटेपर्यंत परतू दिला. आणि पनीरच्या भाजीला आम्ही फक्त आहे ना पनीरचाच मसाला आणि आपलं अंबारीचं लाल तिखट फक्त तरी येण्यासाठी हे दोनच मसाले वापरतो. तर मम्मींनी केलेली आहे भाजी, ही रेसिपी मम्मीचीच आहे. आणि इकडे पनीर तळलेलं होतं आणि पनीरमध्ये ना पनीरचे तुकडे आणि पनीर थोडंसं किसून टाकते. तर तुम्ही पण पनीरची भाजी घरी केली ना तर पनीर थोडं किसून घ्या, त्याला छान मस्त असे ना असं घट्टसर होते, जास्त पातळ होत नाही आणि टेस्ट पण खूप छान मस्त लागते. तर हे बघा मी आता पनीर टाकल्यानंतर आहे ना मसाल्यामध्ये सगळं काय आहे ना छान मिक्स करून घेईन. आणि त्यानंतर आपल्याला जेवढी भाजी हवी आहे तेवढं पाणी टाकायचं, चवीपुरता मीठ टाकायची, वरतून मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त मीडियम गॅसवर शिजू द्यायची. मीडियम गॅसच करायचा म्हणजे आपल्या भाजी तरी जात नाही. हे बघा खरंच खूप छान दिसते ना. तुम्हाला ही आवडली का रेसिपी? तर आज थोडीशी घाईपाई केली आणि दाखवली. ताईंना आज जायचं आहे घरी, रेडी होऊन बसले आणि आत्यांना बोलून घेतलं होतं त्यांनी. त्यांना आत्याशिवाय अजिबात करमत नाही का हो आत्या?
मला बोलवून घेतलं, मग मी येते त्यांच्याकडं. आता तिला जायचंय, मग आता मला यावंच लागलं.
हम्म.
आता परत मग तिलाच भेटायला जाऊ आम्ही.
हम्म.
पण आता मग तिनं स्वयंपाक केला, पनीर भाजी, पोळ्या, रोटी. रोटी केल्या का?
रोट्या करायच्या गरम गरम जेवण करताना.
हा, मग जेवण करताना मग आता ते येतील, मग जाईल मी. पण आता ती जायची म्हणून आले.
हम्म. बसलोय आम्ही गप्पा मारत.
हा, बघतोय दिंडीचं. आता पुढच्या वर्षी आमचं जायचा विचार आहे. मी पुष्कळ वाऱ्या केल्या, पण ह्या वर्षी नाही गेले.
पुढच्या वर्षी जाशाल
पण पुढच्या वर्षी बाई तू जा. आणि हो,
तू, मी जाऊ <laughs> आईन तुम्ही जा, मा आमच्या आईन तुम्ही दिंडी पायी पायी.
तेव्हा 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 तेव्हा. हॅलो. दरवर्षी वारी करावी. आता मी जरी वारीला गेली नाही, पण मी इथं बसल्या बसल्या सारा जीव माझा तिकडे आहे. म्हणजे मी कुठं बसले, कुठं देव आहे, कोणच्या गावात आहे, एकदम तोंडी पाठ आहे माझं. असं नाही का मी घरात बसले आणि मला कुठं दिंडी असेल कुठं तरी, असं असं माझं बिलकुल नाही आहे.
एकदम नियोजन माझं एकदम तोंडी पाठ आहे. हेच नाही पण कुठल्या यात्राचं, चारी धाम असो, गंगासागर असो, बद्रीनाथ केदारनाथ असो,
तुम्ही खूप वर्ष केलं असेल ना पंढरपूरची वारी?
पुष्कळ म्हणजे मलाच कळत नाही तेव्हापासून मी करते माझ्या आई संग. नंतर लग्न झाल्यावर, नंतर पोरं झाल्यावर तर कडी कुलप लावून त्यांना घेऊन जायची मी.
हम्म. का नाही भाऊ पण दरवर्षी जाते ना
हा, आणि कनायला घेऊन मी फेरी केली, गौतम ऋषीची फेरी केली. मला माझ्या पुरीला पोरगं होत नव्हतं म्हणून मी वैष्णवीला घेऊन फेरी केली श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी पाटशी लावून ब्रह्मगिरी मध्ये सोड सोडायची आणि कडेनी गौतम ऋषीपासून उतरायचं खाली.
ब्रह्मगिरीची. हा.
ती पण फेरी मी केली. तर माझ्या पुरी म्हणले, ए बाई नाही पोरं झाले तरी चालेल, पण असे काही पण नवस करीत नको जाऊ. पण माझ्या तोंडातून एकदा शब्द गेला म्हणजे गेला. ती मी पूर्ण हा, एक पाय घालायचा, एक पाय काढायचा, चिखलात कमरा एवढं पाणी उतरून जायचं.
पण मग तुमची इच्छा पूर्ण झाली ना.
आता तरी रस्ते झाले, तेव्हा रस्ते पण नव्हते. आणि तेव्हा मी कनायला पाठशी लावून फेरी केली आणि नंतर वैष्णवीला पाठशी लावून फेरी केली. पण ते असं असतं, ते केलेलं
दोघांच्या पण वेळेस सही नको ना, ते आजी बोलते ना, सगळ्यांना ऐकू दे ना.
केलेलं ना, बोललेलं ते केलं पाहिजे.
हा मग इच्छा.
आता वारीला मी आता गेले नाही, पण माझा सर्व जीव तिकडं लागलाय. का परंपरा ही वारीची असती आणि आपल्या घरातलं नाही कुणी गेलं पण एक माणसानं आपण जायला पाहिजेत. आणि सर्वात श्रेष्ठ जर म्हटलं तर पंढरपूर. सकळई तीर्थे निवृत्तीचे पायी, तेथे बुडी घेई माझे मन. आता न तो कुरी आता तू ना करी भ्रांतीचे भ्रमर, वृत्ती शिमरजन करा आधी. असं म्हणजे सर्व तीर्थ निवृत्तीचे पायी राहत. सर्व महाराष्ट्राने पूर्ण भारत फिरून आलं.
<laughs>
सर्व भारत जरी फिरून आलं, पहिलं त्र्यंबकेश्वरला का जावा लागत?
ऐ सई बोलते ना ते आजी. हा मग गप्प बस.
तर का जावा लागतं? सकळई तीर्थे निवृत्तीचे पायी.
हम्म.
आणि पुंडलिक पंढरीचं जर म्हटलं, माध्यान्ह काळी सर्व तीर्थे इति पुंडलिकाजवळी, ते एक तीर्थाचं तिथं एक स्थान दिलेलं आहे, मान दिलेलं आहे.
किती लोक गेले या वर्षी तर किती गर्दी.
असं पंढरपुराचं शास्त्र असं आहे, त्र्यंबकेश्वरचं शास्त्र असं आहे,
हम्म. सगळ्या यात्रा केल्यावर त्र्यंबकेश्वरला जावंच लागतं.
जावाच लागतं.
गेल्या म्हणजे घरी नाही आता पहिले तिथं जायचं मग घरी यायचं. मगच पावते ना ती दिण कोणती पण यात्रा.
पंढरीशी पंढरीची वारी पा पाऊले पाऊले यज्ञ यज्ञे पाऊल्या पाऊली, पा म्हणजे पावला पावलात यज्ञ, आपण जिथं पाऊल टाकला तिथे यज्ञ तयार होतो, असं त्याचं अर्थ आहे.
नुसती वारी करायची म्हणून करायची, जेवायचं म्हणून जेवायचं, जायचं म्हणून जायचं, गाडीत बसायचं म्हणून बसायचं, गप्पा मारायच्या म्हणून मारायच्या, हे काही करायचं नाही. फक्त पंढरीची वारी करायची तर पायी झिजवलं पाहिजे शरीर.
मग त्रास होतोच, पण मग देव ऐकाव.
बस माझं एवढं, माझं माझं इथं बोलणं संपवून मी थांबते. आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काय म्हणते त्याला, लाईक करा, बस कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा. हां, आता तुम्हाला लय कमेंट येतात, खूप छान आहे आत्याबाई. सगळ्यांना धन्यवाद करा तुम्ही.
धन्यवाद, नमस्कार, बाय बाय.
चला, आत्यांनी भरपूर काही माहिती दिली आहे. त्या दरवर्षी जातात, ह्या वर्षी नाही गेल्या. आणि आता आम्ही बसलोय आणि सईचं बघा काय चाललंय.
तरी मा माझं मन तिकडं बरं का फिरतं सारखं वाऱ्यावानी.
वा.
तरी मला दोन.
तर भाजी पण मस्त झाली, आपला मैदा पण मळून ठेवलेला होता आणि तोही छान मस्त असा भिजला गेला. मग आपल्या पोळीप्रमाणे करायचं असतं, फक्त आपल्याला आपण पोळीला चाडं करतो ना, तर चाडं नाही करायचं, डायरेक्टली लाटायची मस्त अशी. आणि हे बघा खूप छान मस्त झाली होती. मला काही डिटेलमध्ये रेसिपी नाही घेता आली, कारण म्हणजे भाऊ पण आले होते ताईंना घ्यायला, त्यांचे मिस्टर, तर मग त्यांनाही वाढायचं होतं. तर मी थोड्या रोट्या केल्या. त्यानंतर आई बोलल्या की तू ताटं कर, मी करते. आणि मग ताई मला लाटून देत होत्या, मी एकीकडे भाजत होती, कारण मग आता त्यांनाही जायचं होतं. तर मग गरमागरम अशा रोट्या करून त्यांचं छान मस्त जेवण झालं. आणि एक म्हणजे एक साईड आपण आहे ना तव्यावरती ना भाजून घ्यायची आणि नंतर थोडीशी अशी गॅसवर डायरेक्टली जा भाजायची. जाळी असेल ना तर त्या जाळीवर भाजलं तरी चालेल, माझ्याकडे जाळी नाही आहे त्यामुळे मी अशा प्रकारे भाजते. तुम्हाला डिटेलमध्ये नानही खूप छान मस्त करते मी, तर नानची पण रेसिपी दाखवेल. तर यामध्ये मी थोडीशी ना लाटताना अशी वरतून कोथिंबीर टाकलेली होती, तर कोथिंबीर टाकल्यावर ही टेस्ट येते. आणि तीळ असतात ना तर ते तीळही टाकायचे. तर आम माझ्याकडे तीळ संपले होते, आम्ही तिळाची मिरची केली ना, तर त्यामुळे हे बघा आता आई लाटताय आपल्या पोळीप्रमाणे मस्त हलकं असं लाटून घ्यायचे छान मस्त. आणि मैदा तुम्हाला माहिती आहे तर थोडासा चालतोच, थोडंसंच असं गोळा घ्यायचा लाटण्यासाठी. तर मग एका साईडला सगळ्यांना मग इकडे बसून दिलं जेवायला. आत्या सांगत होत्या भाजी खूप छान झाली आहे आणि त्यांना पण आवडली. आणि इकडे आपली सई म्हणते मलाही वाढायचं आहे तुझ्यासारखं. मग तिच्याकडं पापड दिले मी आणि मग ती पापड वाढत होती सगळ्यांना. तर म्हटले चला शिकते ना मुलगी, तर व्यवस्थित सगळ्यांना दिलं. आणि ज्यांना नको होतं त्यांनाही बळच दिलं, नाही तुम्ही खाच खाच, बाबांना नको होतं तरी तिने दिलं. आणि चला मुलीही शिकल्याच पाहिजे असं. आणि व्यवस्थित वाढते. तर आता छान मस्त अशा गरमागरम आम्ही रोट्या आहे ना, मग बटर लावून मी एकीकडं ना गरम करून सगळ्यांना देत. मी पहिले लावते मग तू लाव.
त्यांना ती महिन्याची वारकरी. आता सगळ्यांना.
मग असं ठरलं की आषाढ महिन्यामध्ये
नाही.
धर धर.
पाय नको पडू प्रियंका अशी त्याच्या पाय.
अहो पडू.
नाही नाही.
अहो तुम्ही आला तरी
म्हणजे आषाढी वारी आणि कार्तिकी वारी ह्या दोन मुख्य.
कुठं लावला काय माहिती, बरोबर लावला.
नाकाला लावलाय.
पाय पडा.
ए माझं बाळ, नको नको सई नको.
आपण सोडायचे नाही.
आतला पप्पी दे चल.
पाय दे
आता एक पाय एक मिठी मारा तुला.
खुर्ची उभी राह, खुर्ची.
काय वेडापणा करते सई.
उचलू नको तिला.
सगळ्या जीवनामध्ये
तीच हुशारी, तीच खुर्चीवर चढली.
माझं बाळ अशी मिठी कशी मारायची दाखव यांना.
मिठी मारा तुला.
गावोगावी लोक आपापल्या परीने या वारकऱ्यांची
वाव, किती गुड गर्ल आहे ना.
पाय दे ना.
सेवा करताना दिसतात. यामध्ये भेटवस्तू, औषधं, इरली अशा गोष्टी
आतुला लवकर या. आतुला सांग.
त्यांना माझं लवकर या
मामांना मामांना.
दिसतात. या आषाढी वारीचं आणि इतर वारीचं एक वैशिष्ट्य आहे.
तर चला, तर आता त्या पण निघाल्या. तर त्या आल्या होत्या, तर मस्त छान वाटायचं, आमच्या सगळ्यांच्या गप्पा व्हायच्या. मस्त छान छान मेनू पण त्यांना करून खाऊ घातले, काही बाहेरून आणले, जे त्यांना खाऊश वाटत होतं ना मग ते आणत होतं. तर छान मस्त त्यांचे डोळे <laughs> पुरवले. आणि आता त्यांची म्हणजे आता त्या चालल्या आहे नाशिकला. तर सई बाय बाय करत होती आणि सईला पण आत्तू लागते. आणि छान मस्त आमचे ते जेव्हा होते ना तेव्हा एकदमच छान मस्त घर भरल्यासारखं होतं. म्हणजे म्हणतात ना घरची मुलगी घरी आली की एकदम घर असं भरल्यासारखं वाटतं. तसंच मग त्यांचाही स्वभाव खूप छान मस्त आहे. आणि बऱ्याच ताई म्हणतात शांत आहे, तर त्या शांत.
चल बाय बाय.
Bye bye.
सई बाय.
पिशवी ठेवली का? पापडाची पिशवी ठेवली का? हा?
सगळं ठेवलं असेल ना.
पप्पाने लसणाची व्यवस्थित लसूण बिसून कांदे व्यवस्थित काढून घ्या जाळीमध्ये.
हा
बस, <laughs> बाय बाय कर.
हा, बाय कर ना तुला. ए बाय कर ना.
बाय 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 कर आपलं.
तुला पाहिजे
हां,
जवळ जा ना बरोबर.
बाय बाय माझं बाळ ग माझं बाय बाय.
बरं.
आता सर मला कर. आजी आजी
आजीला कर ना.
Bye bye.
तुला बाय बाय कर. Okay okay okay.
घ्या काळजी घ्या. हा हा.
तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.